आपण तहसीलदार महोदयांना 16 फेब्रुवारी रोजी उपोषणाचं पत्र दिलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मी शेतकरी धीरज मुन्नाप्रसाद तिवारी, वरसकोल MIDCमध्ये असलेले गट नंबर 4चा 1 72चा 5 ही जागा आमच्या मालकी हक्काची असून या जागेचे बेकायदेशीर रजिस्टर मारून आमच्यावरती MIDC म्हणजे जे कोणी साहेब लोक आहेत आणि भूमाफिया, महसूल अधिकारी आणि जे भूमाफिया विवेक शहा आणि अरविंद कोठारी यांनी आमच्यावरती बेकायदेशीर असा रजिस्टर मारून घेतलेला आहे आणि आमची फसवणूक केलेली आहे. माझे वडील जिवंत असताना त्यांच्याकडनं ह्या जागेचा नजराणा म्हणून 16 लाख रुपये 44 16,44,512 एवढा ह्या जागेचा नजराणा भरून आमचा फेरफार मंजूर झाला होता, ज्याचा फेरफार नंबर हा 1060 हा पडला होता. फेरफार पडल्यानंतरही अजूनही आमचे सातबाऱ्यावरती नावं घेतलेले नाही आहे. आमची हीच मागणी आहे की फेरफार मंजूर झाला होता, त्यानंतर आमचा सातबारा पडावा होता, तर सातबाऱ्यावरती फेरफार मंजूर झाल्याप्रमाणे आमचे नावं रेकॉर्डवरती घेऊन आमचा सातबारा आमच्या नावे करून द्यावा. ह्या कारणामुळे आम्ही 16 तारखेला म्हणजे येत्या सोमवारी 16 फेब्रुवारी 2026ला आमरण उपोषण करणार आहे. ही आमची मागणी आहे की आमचा जो फेरफार मंजूर झाला होता त्या हिशोबाने आमचा सातबारा मंजूर करून द्यावा आणि ज्या लोकांनी म्हणजे विवेक शहा आणि कोठारी या लोकांनी जी जागेची आमच्यावरती फसवणूक केलेली आहे बेकायदेशीर, त्यांनी जे रजिस्टर मारून फसवणूक करून घेतलेली आहे ते आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आमचा सातबारा आम्हाला मान्य करून द्यावा, आमच्या नावी चढून द्यावा. आणि जे MIDCमध्ये त्यांनी आमचा मोबदला घेतलेला आहे ते MIDCवाल्यांनी त्यांच्याकडनं काढून परत आम्हाला द्यावा, म्हणजे शेतकरी कुटुंबियांना, म्हणजे की आम्ही त्या जागेचे असली वारस आहोत, हक्कदार आम्ही आहोत त्या जागेचे. आमची तिकडं फसवणूक झाली होती म्हणून ते मोबदला आम्हाला मिळावा, यासाठी आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
पहिलं वरसकोळ MIDCमध्ये पहिलं रजिस्टर झालेलं असताना सुद्धा दुसरं रजिस्टर झालेलं आहे. म्हणजे यांनी सर्च रिपोर्ट काढला नाही का? सर्च रिपोर्ट काढला नाही असाच अर्थ होतो. म्हणजे भूमाफिया आणि महसूल अधिकाऱ्यांच्या संगनमताने या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि जे मूळ शेतकरी आहेत त्यांना त्या मोबदल्यापासून वंचित ठेवून नाही का यांनी परस्पर आपला त्यांची हरकत असताना म्हणजे अधिग्रहण करणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी पत्र लिहिलेलं आहे का ही जागा आमची आहे, त्याचा मोबदला कोणालाही देऊ नये. आम्ही तशी अपील तहसीलदार साहेबांकडे, प्रांत साहेबांकडे केलेली आहे. ती अपील असताना सुद्धा तसं त्यांना लेटर देताना पण मोबदला परस्पर नाही का विवेक शाह आणि सुमित कोठारी यांना देण्यात आलेला आहे. याचा अर्थ काय का शेतकऱ्यांना आता त्या शेतीसाठी यांच्या वडिलांनी ना का नजराणा भरला 16 लाख रुपये, तो कर्ज घेऊन भरला. तो कर्ज घेऊन भरल्यानंतर तर अशी सरकारची होत असलेली चाल ढकलपणा आणि फसवणूक, त्यामुळे त्यांना हार्ट अटॅक आला, ते मयत पावले. म्हणजे शेतकऱ्यांना मारण्याचं काम यांनी करायला घेतलेलं आहे काय? त्या विरोधात नाही का 16 तारखेला शेतकरी इथे उपोषणासाठी बसते आणि आमच्या शिवसेना खर्डी शहर प्रमुख मी यतीन दांडगे, आमच्या सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांना स्थळ पाठिंबा देत आहोत.